नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. सतरा जणांचा मृत्यू झाल्यानंतरही महापालिकेला जाग आलेली नाही. माननीय पालकमंत्री गणेशजी नाईक, माननीय आमदार स्नेहाताई दुबे पंडित या दोघांनीही आदेश दिल्यानंतर देखील अनधिकृत बांधकामावर अजूनही कारवाई झालेली नाहीये. छोट्या मोठ्या बांधकामावर कारवाई करून मायकल कंपाऊंडमध्ये एवढं मोठं बांधकाम सुरू असताना, चौधरी कंपाऊंडमध्ये बांधकाम सुरू असताना, रिचर्ड कंपाऊंडमध्ये बांधकाम सुरू असताना, तीन तीन ठिकाणी एवढी मोठं बांधकामं सुरू आहेत, परंतु एकाही बांधकामावर निलेश म्हात्रेसारखे सहाय्यक आयुक्त कारवाई घेत नाहीयेत. फक्त रोजच्या रोज टाळाटाळ, गणपतीचं कारण, कधी विसर्जनाचं कारण. साहेब, मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला कारवाई करायची आहे की नाही एवढंच तुम्ही स्पष्ट करा. कारण फक्त आणि फक्त त्या भूमाफियांचं बांधकाम वाचवण्यामागे निलेश म्हात्रे आणि माननीय दीपक सावंत ह्या दोन्ही अधिकाऱ्यांचे हात पैशाने भरलेले आहेत. मला एकच सांगायचं आहे की जर सतरा जणांचा जीव गेल्यानंतरही तुम्हाला जाग येत नसेल तर औद्योगिक बांधकामांमध्ये देखील जीव जाण्याची वाट तुम्ही बघताय का? मला या व्हिडिओच्या माध्यमातून भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि माननीय निलेश म्हात्रे तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही या बांधकामावर जर कारवाई केली नाही तर येत्या काही दिवसात तुमचा यथोचित सन्मान माझ्याकडून करण्यात येईल. कारण निलेश म्हात्रे यांना मी सतत सांगून देखील कुठल्याही बांधकामावर ते कारवाई करत नाहीयेत. गणेश पाटील यांनी मागे कारवाई केली किंवा इतर सहाय्यक आयुक्त कारवाई करत आहेत, परंतु निलेश म्हात्रे यांच्याकडून सीयूसी मध्ये कुठल्याही प्रकारच्या कारवाया होत नाहीत. एवढी बेसुमार पेल्हारमध्ये तर बांधकामांचा अभिषेक सुरू झालेला आहे आणि आमदार विलास तरे हे पूर्णपणे शांत आहेत. आमदार म्हणून निवडून आलेत हे विलास तरे विसरलेले आहेत का? तर विलास तरे यांना माझं एकच म्हणणं आहे की आपल्याला जनतेने निवडून यासाठी दिलेलं आहे की आपण नागरिक समस्या सोडवा, ना की अनधिकृत बांधकामाचा मलिदा लादा. तर पुन्हा एकदा आमदार विलासजी तरे, निलेशजी म्हात्रे आणि दीपक सावंत या तिन्ही जणांना माझं एकच सांगणं आहे की अनधिकृत बांधकामातून मलिदा खाण्याऐवजी आपण लोकांच्या नागरिक समस्यांकडे लक्ष द्या आणि त्या अनधिकृत बांधकामांवर कारवाया करा. धन्यवाद.